निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी पुण्यावरून बोलत आहे, पण मी नाव नाही सांगणार.
हो हो, आहे माझ्याकडे नाव तुमचं. नका सांगू.
हां, तर ना हां. काय झालं ताई, माझी मुलगी 22 वर्षाची आहे आणि ती मेडिकलचं शिक्षण घेतीये.
हा. अरे वा. हा हा.
हां, तर ती आता थर्ड इयरला आहे. तिची थर्ड इयरमुळे काय झालं, तिची आता एक्झाम आहे, म्हणजे चालूच आहे आता.
अच्छा अच्छा. हा.
आणि सप्टेंबरमध्ये त्यांचा वाढदिवस असतो, म्हणजे मला ट्विन्स आहेत दोघी जणी.
अरे बापरे. हा.
हो. <chuckles> तर ती कॉम्प्युटर इंजिनिअरिंग.
मग दुसरी काय करते? अच्छा, साईड दोघींची वेगळी आहे.
हो, 12वी पर्यंत सेम होत्या. नंतर <chuckles> त्यांचं त्यांचं.
<chuckles> अच्छा.
तर काय झालं ताई, दोघींनी सॉरी, तर तिला काय झालं, म्हणजे ती वाढदिवस होता ना त्याच्या एक 15 दिवस, म्हणजे सप्टेंबरमध्ये तिचा 18 तारखेला वाढदिवस असतो आणि ती 15 दिवस ती इतकी विचित्र वागत होती ना ताई.
अरे बापरे!
म्हणजे हो, ती खूप त्रास द्यायची आम्हाला घरी येऊन. कॉलेजला जायची, काय म्हणजे आम्हाला काही समजतच नव्हतं, की ही अशी का वागतीये ना, म्हणजे आणि इतक्या माझ्या ताई मुली चांगल्या आहेत ना, म्हणजे आम्ही पुण्यात राहून देखील त्या फॉरवर्ड वगैरे अजिबात नाहीयेत.
हं, हं. अरे वाह! बरं.
म्हणजे खरंच खूप खूप चांगल्या मुली आहेत. पण कधी-कधी काय वाटतं, हो ना ताई, खरंच.
संस्कार असतात हो आई-वडिलांचे.
आणि असं काय वाटलं माहितीये का ताई, की ठीक आहे कॉलेजचं काही टेन्शन असेल किंवा कॉलेजमध्ये काही होत असेल म्हणून ही आपल्याला सांगतही नसेल कदाचित, सांगतात त्या, पण असं वाटलेलं.
हं, हं. हो, होऊ शकतं असं.
की हां, म्हणजे ती डिस्टर्ब आहे का काय, म्हणजे खूप वेळ झोपायची, उठायचीच नाही कॉलेजवरून आले की. सकाळी पण म्हणजे इतकी विचित्र ना, म्हणजे वडापाव खायचा म्हणून ना ताई, त्या मुलीनी रात्री 9 ते 9:30 ह्या टाईमात 4-5 दुकानं पालथी घातली, की तिला वडापाव खायचा.
अरे!
हां, आणि असं करणारी मुलगीच नाहीये ताई ती.
<chuckles>
पण काय माहिती, आम्ही पण असं म्हणायचो, की ही अशी का करतीये, म्हणजे वडापावसाठी कोणी असं करतं का ना?
बरोबर, हो.
असं घरात विषय व्हायचे आमचे. पण तिच्या बाबांना मी जर काही सांगायला लागले ना, तर तिच्या बाबांना असं वाटायचं, की तूच तिला बोलतीस, म्हणजे तूच तिला काहीतरी समजून घेत नाही असं वाटायचं. आता ते घरात नसतात, त्यामुळे पुरुषांना काही समजत नाही जास्त ना.
अरे! हां. बरोबर.
आणि एवढा त्रास दिला, म्हणजे
हं.
एवढा त्रास दिला ना ताई तिनी.
हां.
तर आम्ही काय केलं शेवटी, म्हणजे मला असं वाटलं, म्हणजे तिचे बाबा आणि मी तर एकदा मारायलाच गेलो तिला दोघींनी दोघंही.
अरे बापरे!
हां, म्हणजे खूप म्हणजे आमचे पेशन्स संपले होते. ती एवढा त्रास देत होती.
बरोबर.
तर आम्ही काय केलं मग शेवटी, म्हणजे मला काही सुचलं नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी-सकाळी मी 9 वाजताच आहे ना दादांना फोन लावला. की केंजळे दादांना.
कोणत्या दादांना? हां, हां, हां.
की म्हटलं, "दादा म्हटलं माझी मुलगी आहे ना म्हटलं खूप त्रास देते म्हटलं, म्हणजे मला काही सुचतच नाही म्हटलं एवढा त्रास देते ती."
हां, हां.
तर दादांनी एक एक मिनिट म्हणजे 30 सेकंद पण जात नाही तर त्यांच्या तोंडातून शब्द आला, की तिला करणी बाधा झाली.
अरे बापरे!
आणि ताई मी एवढी शॉक झाले ना, म्हणजे मला असं हेच नव्हतं, की म्हणजे मला हे करणी वगैरे असा एवढा प्रकार काही माहीत नव्हता ताई असं.
आई गं!
हां, म्हणजे हे ऐकून असतो आपण, पण इतकं काही माहिती नसतं ना.
मग त्याचा अनुभव नाही कधी आलेला असं.
नाही ना ताई, अहो कधीच नाही.
अरे बापरे!
आणि ना ताई, दादांनी मला सांगितलं, की तिला ताबडतोब तुमची जी कुलदैवत असेल ना तिकडे घेऊन जा.
हां, हां, हां.
म्हणून आम्ही तुळजापूरची देवी आमची कुलदैवत आहे. म्हणून आम्ही ठीक आहे आता म्हणजे दादांनी सांगितलं आपल्याला दादांनी देवीला जायला सांगितले.
हां, हां, हां.
आम्ही देवीला म्हणजे एक दिवस तर आमचा त्याच्यामध्ये गेला, कारण गाडी मिळत नव्हती.
हो, हो, हो.
म्हणून आम्ही दादांनी सांगितल्यानंतर तिसऱ्या दिवशी गाडी केली. ती पण आम्हाला रात्रीतनं प्रवास करायचा होता फुल.
हं. अरे बापरे! हां.
हो आणि त्यात हे असतं तिचं. मग मला एवढं टेन्शन ना, घर म्हणजे प्रवास कसा केला तर मी ते गुरुचरित्राची पोथी वगैरे सगळं बरोबर घेतलं होतं. स्वामी चरित्र सगळं जे काही देवाचं आहे ना, की म्हणजे कोणतंही विघ्न येऊ नये आपल्याला.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण त्या पोथीमध्ये सुद्धा एवढी पॉवर आहे आणि माझ्याकडे गाणगापूरचं विभूती पण होती ना.
हं. खरंच, खरंच. अरे वाह! हां, हां.
तर हां, मी पण ती ताई मी तिला लावली ना घरामध्ये, तर ती म्हणजे माझ्यावर एवढी ओरडायची ना, की "तू हे मला कशाला लावतीस माझ्या अंगाला?
हां, हां.
असलं काही लावायचं नाही माझ्या अंगाला" वगैरे असं खूप काही बोलायची.
हं. अरे बापरे! हां.
म्हणजे ती पुसून टाकायची. किती लावा, किती लावा ताई.
बापरे! बापरे!
आणि आम्ही तुळजापूरला गेलो ताई.
हां.
तिथे म्हणजे रात्रीनं प्रवास केला कसा तरी सुखरूप. पण ती ना ताई 1 मिनिटं पण झोपली नाही. म्हणजे ती फुल म्हणजे अशी एकदम शांत बसून होती.
हं, हं.
एकदम शांत. कोणाशी बोलायचं नाही, पाणी प्यायचं नाही, काय करायचं नाही, फक्त शांत, फक्त शांत.
हो का? अरे बापरे! हां.
मग तिला आम्ही ज्या काकांकडे म्हणजे आपण अभिषेक वगैरे करतो ना, तिथे तुळजापूरला घेऊन गेलो.
हां.
तर त्यांच्या पण पहाटे-पहाटे असं थोडं लक्षात आलं, की हिला काहीतरी झालंय, म्हणजे असं.
हो, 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 हो.
मग त्यांनी मला विचारलंच, हिला काही बाधा झाली आहे का? तर आम्ही त्यांना हो सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही छान म्हणजे पूजा वगैरे आमची देवीची ओटी वगैरे भरली, छान सगळं झालं.
हं, हं. हं.
देवीचा मानपान केला आणि मग त्या काकांनी ते असं सांगितलं आम्हाला तिथल्या तुळजापूरच्या, की मी तुम्हाला म्हणजे ते देवीचा मळवट असतो ना, कपाळाला हां, तो मळवट घेऊन जा आणि हिला पाण्यातून एक 8-10 दिवस रोज द्या.
हां, हां. हो, हो. बरोबर. अच्छा. हं.
तर दादांनी पण मला सेवा दिलीच होती म्हणजे, पण ते आल्यावर करणार होते ना मी, कारण आम्हाला तुळजापूरला जायचं होतं.
हो, हो. हो, हो. खरं.
आणि मी तो मळवट पण घेऊन आले घरी.
हं, हं.
तिला कशी घरी आणली ताई, काय सांगू तुम्हाला. तिला घरी आणली ना तोपर्यंत ती शांत होती, म्हणजे काहीच नाही.
हं, हं. हां.
आणि रात्री आम्ही 12 वाजता घरी आलो असेल, 11-11:30च्या टाईमात.
हां, हां.
ताई तिने एवढा म्हणजे घरच आम्हाला नाचवूनच ठेवलं.
आई गं!
म्हणजे एवढी छान मुलगी आहे ना ताई माझी, खरंच सांगते माझ्या दोन्ही मुली खूप छान आहेत. पण काय तिने मला म्हणजे आम्ही इतकं घाबरलो ना ताई, म्हणजे सगळे घाबरले आणि मग आम्ही काय केलं शेवटी माझी जाऊ इथंच राहते, माझे दीर जवळच राहतात.
बरं. हं. हां.
तर आम्ही म्हटलं आमचं कसं 11 फ्लोर म्हणजे आमचं 11व्या मजल्यावर घर आहे ताई.
अच्छा. हां, हां, हां.
एकदम उंच आहे. तर तिला ते असं म्हणजे ती असं म्हणायची ना मला, की मला सुसाईड करायची आहे किंवा मला हो, हो ताई तिच्या कानामध्ये ना कोणतरी बोलायचं.
अरे! असं बोलायची?
ते तिला म्हणायचं, की "तू इथून उडी मार."
अय्या! बापरे!
किंवा ते तिला असं म्हणायचं, की आहे ना म्हणजे हो ना ताई, मी मी खरंच सांगते ताई, मी एवढी टेन्शन घेतली म्हणजे मी इतकी रडायची ना, की मी तिला कशी सांभाळली माझ्या मनालाच माहिती त्या टाईमामध्ये.
बापरे! अंगावर शहारे येतायत हो. बरोबर, बरोबर.
आणि ती ना तेल आणून द्यायची घरामध्ये आणि म्हणायची, "हे घे तेल आणि मला पेटव." असं काही बोलायची.
अय्या! बापरे!
किंवा ती मला म्हणायची, की म्हणजे म्हणजे घरातनं पळून जायला पण बघायची ताई. आम्ही लॉक वगैरे लावायचो किंवा देवाचं जे काही तिच्या गळ्यामध्ये होतं ना ताई, देवाचं लॉकेट गणपती होतं.
बापरे! हां, हां. हां, हां, हां.
हातामध्ये पण आम्ही असं थोडंसं मुलींना बांधलेलं आहे. तर ती ना ते सगळं ताई तिने तोडून टाकलं, काहीच ठेवलं नाही.
हां, हां. बापरे!
माळ ती माळ जप करते.
संकटच आलेलं हो मोठं.
<chuckles> खूप मोठं संकट ताई. पण खरं सांगते माझ्या मुलींना रोज तारक मंत्र, हनुमान चालीसा रोज म्हणतात घरामध्ये, रोज.
हं. आणि मग ती तशा कंडिशनमध्ये बोलायची का तेव्हा तारक मंत्र?
नाही, नाही बोलायची ताई, नाही बोलायची.
अय्या!
ती मला म्हणजे मी तिला ना ओढून-ओढून देवाच्या तिथं बसवायचे ना, तर ती मला बोलायची, की "तुला करायचं तर कर, मला ते सांगते मी."
हं.
तिच्या
बापरे!
तिच्या कानामध्ये असं कोणीतरी बोलायचं ना, की "तू हे नाही करायचं" वगैरे.
हां, हां. अरे!
तर ती म्हणायची, की "तू कर म्हणे, मी काही हे म्हणे करणार नाहीये. मला ते असं सांगतायत, की तुझ्या आईला करायचं तर करून दे, तू करायचं नाहीस."
अय्या! असं सांगायची ती? असं मला सांगते.
हो, हो आणि एक मेलचा आवाज यायचा आणि एक फिमेलचा आवाज यायचा तिच्या कानामध्ये, की आणि तिला असं म्हणायचे, की "तू ना म्हणजे खूप छान राहा, तू लेन्स लाव, तू अशी राहा, तू तशी राहा, तू असे कपडे घाल, तू स्लीव्हलेस घाल, हे कर, ते कर."
बापरे! बापरे!
ती म्हणजे स्लीव्हलेस वगैरे नाही घालत म्हणजे.
अय्या! हां, हां, हां.
तर "तू अशी राहा, तशी राहा." तर ती ताई मला एवढा त्रास द्यायची ना, मला स्लीव्हलेसच घालायचे, मला लेन्सच आण, मला हेच कर, मला तेच कर.
अगं बाई!
आणि देवाचं तर दूरचीच गोष्ट, देवाचं तर ती विभूती पण ठेवत नव्हती.
काय?
म्हणणं तर वेगळीच गोष्ट.
अरे बापरे!
म्हणजे एवढा त्रास ना, मग शेवटी आम्ही ना ताई 20 दिवस मी माझ्या जावेकडे राहिले.
हं. हां, हां, हां.
कारण त्यांचं घर खाली आहे ना. आता आमचं एवढ्या वरती आहे ताई, मी जर कुठे बाथरूमला गेले आणि हिच्या मनात काही आलं वगैरे काही तर काय करणार?
अरे बापरे! आई गं! कशी आई असते हो.
आणि तिथे पण आम्ही ताई ना लॉक लावून घ्यायचो. खरंच ताई, पण कुठेतरी ना मी खरं सांगते स्वामींचा आशीर्वाद म्हणून म्हणजे देवाने खूप मोठ्या ह्याच्यातून वाचवलं आम्हाला आणि दादांचे उपकार हो ताई.
हं. खरंच.
दादांनी एका मिनिटात फोन उचलला.
हो, हो.
म्हणजे जर त्यांनी ताई फोन उचलला नसता ना, तर आम्हाला समजलंच नसतं की हिला काय झालंय. कारण आपल्या मनातच असं येत नाही ना, हे करणी आणि हे आपल्या कुठे मनात येतं ना ताई असं.
हो. बरोबर. नाही, नाही. असे विचार येऊ पण नाही शकत आपल्या.
हां.
आणि नंतर आम्ही काय केलं मग शेवटी मी ना ताई जावेकडे होते ना तोपर्यंत मी दादांनी जी सेवा दिली होती मला, म्हणजे बरीच सेवा होती.
आणि मग? हां. हां, हां. हां, हां.
मला 11 वेळा मारुती स्तोत्र होतं, 11 वेळा कालभैरव अष्टक होतं, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र जपाची माळ होते, तारक मंत्र होता आणि नवनाथांचा अध्याय होता ना एक तो एक वाचायचा होता.
हां, हां. हां. हां, हां.
म्हणजे असं बऱ्याच अशा हे होत्या. तर मला 3 तास वगैरे लागायचे, कारण एवढं पण आपण म्हणजे नसतं ना, म्हणजे माझं कालभैरव अष्टक पाठ नाहीये, बाकी सगळं पाठ आहे.
हां. हं. हां, हां.
तर ते सगळं करायला मला ना 3 तास लागायचे ताई.
बरोबर.
आणि 3 तासात आहे ना तिला सांभाळायला माझे जाऊ किंवा माझ्या घरातले सांभाळायचे तिला.
बापरे!
कारण ती शांतच बसायची नाही अहो ताई. नुसती घरातून बाहेर पळून जायला म्हणजे तिला असं वाटायचं की मला बाहेर जायचं, मला घरात थांबायचं नाहीये.
आई गं!
म्हणून आम्ही लॉक लावायचो आणि ब्लड मागायची, ब्लड. स्वतःचं ब्लड काढून घ्यायची. म्हणजे घ्यायचं म्हणजे मला हो, म्हणून आम्ही चाकू, सुर्या म्हणजे काय सुया काय असेल ते घरात लपवून ठेवलं होतं ताई.
अय्या!
म्हणजे केवढं वाईट प्रसंग आला होता त्यावेळेस.
बापरे! बापरे!
आम्ही दादांची सेवा चालू ठेवली. दादांनी जी सेवा दिली होती ते पाणी मी तिला देत होते रोज आणि जे मळवट दिला होता ना त्या काकांनी, तो पण तिला मी 8 दिवस दिला ताई.
हां. हो, हो, हो.
8 दिवस दिला आणि ना ती एकदम छान झाली बरं का ताई.
हं. 8 दिवसात?
हो, 8च दिवसात तुळजापूरवरून आलो, 8 दिवसात एकदम नॉर्मल. आता आम्हाला वाटलं ही छान झाली, तर ती म्हटली मला कॉलेजमध्ये जायचं, एक दिवस काहीतरी सबमिशन द्यायचं होतं तिचं.
हां, हां, हां.
तर म्हटलं ठीक आहे आता तर काय चांगली वाटते म्हणून तिची बहीण आणि ती कॉलेजला गेली, म्हणजे बहीण तिला घेऊन गेली, आम्ही एकटीला नाही पाठवली.
हो, हो, हो. बरोबर.
आणि ताई घरी आली, म्हणजे एवढी छान 8 दिवस छान झाली ती आणि घरी आली आणि ताई बापरे परत पुन्हा पहिल्यासारखं सेम.
हां. अय्या! मग तिला तिकडेच काहीतरी हे झालं असेल.
म्हणजे एवढा त्रास आहे ती हो, झोपायची पण नाही अहो ताई ती रात्रभर. आम्ही मारुतीचं पुस्तक तिच्या उशाला ठेव, विभूती ठेव, काय, काय, काय करायचो.
बापरे, बापरे! बापरे!
आणि हो ना ताई, मग दादांची सेवा मात्र खरंच ताई, म्हणजे दादांची तर उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही. दादांनीच माझ्या मुलीला वाचवले ताई खरंच.
खरंच, खरंच ना ताई. केंजळे दादांची खरंच कृपाच झाली. खूप मोठी कृपा झाली.
मी तेच दादांना, मी तर त्यांना आता भेटायला पण जाणार आहे. मी त्यांना कॉल पण केलाय.
हां, हां.
तर ताई त्यांच्या सेवेने इतका फरक पडला ना ताई, म्हणजे तिची एक्झाम होती तर आम्ही असं ठरवलं होतं की आता फॉर्म भरू की नको, नाही काही जर असंच म्हणजे नाही लवकर बरी झाली तर काय करणार आपण.
हो.
पण माझा ना इतका विश्वास होता ना ताई, म्हणजे दादांवर आणि स्वामींवर, की ती बरी होणार, कारण जे मी तीर्थ देते ना तिला त्यातनं ती बरी होणार, हा माझा इतका विश्वास आहे ना ताई, म्हणजे आपला हा महत्वाचा.
हो, हो. बरोबर. हां, हां, हां. तो फार महत्त्वाचा असतो ताई, विश्वास फार महत्त्वाचा असतो.
त्यामुळे सर ती बरी झाली ना ताई. म्हणजे विश्वास पहिला तुमचा कॉन्फिडन्स पाहिजे की ही बरी होणार आहे.
खरं आहे.
तुम्ही जर तिथं म्हणजे विश्वास नाही दाखवला तर ते कामच तुमचं होऊ शकणार नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
दादांच्या सेवेने ताई तिला इतका छान फरक पडला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो 20-21 दिवसांनी आणि ती छान म्हणजे परत छान राहिली.
हां. हं.
पण नंतर एक दिवस मला वाटतं काहीतरी कोजागिरी पौर्णिमेला ग्रहण आलं होतं बघा.
हां, हां, हां.
तर त्यावेळेस तिला थोडा त्रास झाला. त्रास झाला म्हणजे ती असं म्हणायला लागली, की माझं म्हणजे मला ना सलाईन लावा, माझी बॉडी फार पेन होतीये.
अगं बाई! हां, हां.
हां, आणि तिला म्हटलं इतकी छान झाली आहेस, तुला काहीच आजार नाहीये, तू काय कशाला? नाही म्हटली मला सलाईनच लावायचं, मला खूप बॉडी पेन होतीये, मला खूप त्रास होतोय वगैरे ते असं बोलायला लागली.
हां.
मग नंतर मी दादांना म्हटलं, की आत्ता एवढी छान झाली होती दादा ही, पण आज तिला परत त्रास होतोय. मग दादांनी मला ग्रहणाच्या दिवशी ना संध्याकाळी 6:30ला एक तोडगा करायला सांगितला.
हां, हां.
म्हणजे काहीतरी 7 मिठाचे खडे आणि 7 लवंगा आणि काळे उडीद असं 5-6 वस्तू घेतल्या होत्या मी त्यामध्ये, मला आता आठवत नाहीये त्या.
हां, हां.
आणि काळ्या कापडामध्ये बांधायच्या होत्या, तिच्यावरनं उतरवून टाकायच्या होत्या. घरावरून पण उतरून टाकायचं ते आणि खाली नेऊन म्हणजे हां, गेटच्या बाहेर जाऊन ते पेटवून द्यायचं होतं.
अच्छा. हां, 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 हां.
तर ताई मी ते केलं आणि दुसऱ्या दिवसापासून माझी मुलगी पुन्हा इतकी छान झाली, ती आजपर्यंत छान आहे.
आई गं!
खरंच ताई, खूप छान.
बापरे! किती अंगावर शहारे येणारा प्रसंग होता ताई. म्हणजे काय तुम्हाला झोपच नसेल इतके दिवस.
नाही, नाही ताई, झोप म्हणजे आम्ही झोपायचोच नाही हो ताई. भीती पण वाटायची आणि कसं झोपणार? ती पण झोपायची नाही. आम्ही पण जागे, आई-बाबा दोघे जागे असं व्हायचं.
बापरे! त्या 5 वस्तू काय-काय होत्या ताई? लवंगा, खडे मीठ, 5 खडे मिठाचे.
हां, हां. आणि 5 खडे होते मिठाचे आणि काळे उडीद होते आणि 5-5च सगळे 5-5च घ्यायला लावले होते.
ते किती? हां. हां.
आणि मला असं आता अजून 1-2 वस्तू मला ना भीम्स काही कापूर होता, कापूर.
अच्छा. हां, हां.
कापूर एक होता आणि अजून एक वस्तू मला आता आठवत नाहीये.
हं.
तर नक्कीच मी मेसेज करेल जर मी तो लिहून ठेवले कुठेतरी वहीमध्ये.
अच्छा, अच्छा.
तर त्या 5 वस्तू घेतल्या काळ्या कापडामध्ये, तिच्या उतरून टाकल्या ना ताई, खरंच ताई तुम्हाला सांगते दादांचं म्हणजे बापरे! लगेच रिझल्ट ताई, एवढी छान झाली ना ती. ती एक्झामला जाते आता, एक्झाम देते, तिची फायनल एक्झाम आहे मेडिकलची आणि ती सुंदर अभ्यास करतेय, म्हणजे पहिल्यासारखी एकदम छान झाली माझी मुलगी.
बघा. अरे वाह! अशीच कृपा राहू देत बाबा तिच्यावर. कारण काय साधी गोष्ट नसते.
खरंच ताई, दादांची कृपा आहे ताई. मी खरं सांगते दादांची कृपा.
आणि आपण म्हणतो ताई, की काही हे असं करणी बाधा काही नसते वगैरे, पण काही अंशी ना आहे ह्या गोष्टी.
आहे ताई. आणि काय झालं म्हणजे ना, म्हणजे मी दादांना विचारलं, की हे आमच्या म्हणजे आता असं ताई आपण तर कोणाचं वाईट बघत पण नाही किंवा करत पण नाही किंवा आपल्या मनात पण येत नाही असलं काही.
हो.
म्हणजे या गोष्टींसाठी वेळ पण नाहीये आपल्याला पहिली गोष्ट.
हं.
तर मी दादांना विचारलं, की हिला हिला म्हणजे कोणी केलं का असं ना काही? तर दादा बोलले, की नाही.
हं, हं, हं.
म्हणजे ना ताई तिला ते रस्त्यामध्ये लोकं उतरून टाकतात ना असं नाही का उतारे, तर ते रस्त्यात टाकले ना, तर ते तिच्यावरून ते समजा ती तिथून गेली असणार आहे असं झालं.
हां, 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 हां. ओलांडलं असेल तिने, बरोबर.
हां, ओलांडलं तिने. तर ना ताई मला काय सांगायचंय ह्याच्यातून, की लोकांनी हे उतारे वगैरे जे करता ना तुम्ही, ते प्लीज एकतर ते पाण्यात सोडावेत. म्हणजे जेणेकरून असं कोणालाही ना त्याची बाधा होणार नाही ताई असं.
बरोबर, बरोबर.
कारण कसं आहे किंवा तुम्ही एका म्हणजे अशा आता आम्हाला म्हणजे असं माहीत आम्हाला तर दादांनी असलं काही सांगितलंच नाही आणि जे काही छोटंसं सांगितलं ते पण पेटवून लगेच टाकायला सांगितलं होतं.
हं. हां, हां.
पण मला काय म्हणायचंय, की असं करू नका, की ज्यामुळे आपल्यामुळे आपण जे करतो त्याच्यामुळे इतरांना त्रास होईल.
बरोबर.
म्हणजे आज निष्पाप निष्पाप मुलगी आहे माझी, म्हणजे कोणाची पण असू दे, मुलं असो किंवा मोठे असो किंवा तर त्यांना असा त्रास व्हायलाच नाही पाहिजे तुम्ही काही करताना.
खरं आहे. हो, खरं आहे ना. ज्यांचा काही दोष नाही त्यांना उगाचच त्रास होतो ना.
त्यांना पण हे भोगावं लागतं ना ताई. आज माझी मुलगी जिवंत आहे ती फक्त दादांमुळे. फक्त केंजळे दादांमुळे माझी मुलगी जिवंत आहे ताई.
बापरे!
नाहीतर खरंच सांगते तुम्हाला की हां.
हो, काहीही करू शकली असती ना ती त्या ह्याच्यात.
हो ना ताई आणि 11 फॉलो ह्याच्या 11व्या मजल्यावर जर आम्ही राहतोय समजा, तर आम्हाला असं म्हणजे लक्षात पण आलं नसतं ना, की हिला काय झालंय.
हो, शक्यच नाही.
शक्यच नाहीये ताई. खूप म्हणजे परिस्थिती एवढी बेकार परिस्थिती आली होती. पण दादांनी वाचवलं, स्वामींनी वाचवलं आणि खरंच.
खरंच केंजळे दादांची तर एवढी कृपा आहे ना आणि माझ्या आता मुलाचं लग्न होतं, एवढी गर्दी ट्रेनला, अशा परिस्थितीत ते आशीर्वाद द्यायला आले माझ्या मुलाला आणि सुनेला.
हं. आई गं! आणि ते केवढे बिझी असतात ना दादा.
<chuckles> हं.
मी तर दादांना ना हो, मेसेज करायची आणि त्यांना म्हणायचे असं, की ना दादा मला माहिती आहे तुम्ही खूप बिझी आहात.
केवढे बिझी.
पण तुम्हाला जमलं तर मेसेज म्हणजे फक्त वाचा, बाकी काही नाही. कारण सारखं-सारखं फोन करून त्यांनाही डिस्टर्ब करणं चुकीचं आहे ना ताई.
नाही, डिस्टर्ब नको करायला. त्यांचं पण शेवटी आहे ना काहीतरी लाईफ.
हां. हां आणि सारखंच काय ना म्हणजे हे झालं, ते झालं, असं झालं, तसं झालं, सारखं-सारखं नाही करायचं. त्यांनी जी सेवा दिली आहे ना, ती करत राहा. त्यांनी मला 51 दिवसाची सेवा दिली होती ताई, पण माझ्या मुलीला 35 म्हणजे 30 ते 35 दिवसातच रिझल्ट आला.
हां. हं, हं. अरे वाह!
एकदम छान.
ताई, खूप मोठं काम केलं ताई तुम्ही हा अनुभव शेअर केला.
म्हणजे हां.
म्हणजे खूप जणांना याच्यातनं काही ना काही शिकायला मिळेल.
हां आणि खरं सांगते मी म्हणजे, की आपण जे म्हणतो ना ताई, तर आमच्या पण घरामध्ये माझे दीर म्हणजे माझ्या दीरांचा थोडा विश्वास नाहीये ह्या गोष्टीवर, की हे असलं काही असं म्हणजे असं होतं वगैरे, करणी वगैरे असं काही नसतं.
असतं. हां, हां.
पण माझे मिस्टर माझ्याबरोबर होते, त्यामुळे मी सगळं काही करू शकले आणि दादा हो, दादा म्हणजे मला त्यांनी सांगितलं ना, दादांनी तुळजापूरला माझे मिस्टर ना कधी नाही म्हणत नाहीत.
बरोबर.
म्हणजे हां, दादांनी सांगितलंय का मग ठीक आहे चल आपण जाऊ किंवा ते सगळं करू लागले मला असं, जे काही करायचं होतं ते.
हां, हां. अरे वाह! बघा, बघा.
त्यामुळे छान झाली.
नाही, खूप छान, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
Okay, okay. Thank you ताई.
हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.